मित्रांनो, गेल्या काही दिवसात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. नुकतेच कलर्स मराठी वाहिनीवर सुख कळले ही नवी कोरी मालिका सुरू झाली आहे. त्यानंतर आता आणखी एक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा प्रोमो नुकताच प्रदर्शित करण्यात आला. कलर्स मराठीच्या या नव्या मालिकेचं नाव अबीर गुलाल असं आहे. या मालिकेच्या प्रोमोमध्ये नुकत्याच जन्मलेल्या दोन मुलींची रुग्णालयात अदलाबदल होत असल्याचं दाखवण्यात आलं. एक श्रीमंत घरातील मुलगी तर दुसरी गरीब घराण्यातील असल्याचं प्रोमोमध्ये दिसत आहे. दोन अनोळखी मुलींचं नशीब एकाच रात्री बदलतं असं या मालिकेच्या प्रोमोमध्ये म्हटलं गेलं आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत असल्याचं समोर आलं आहे. या मालिकेतून एक नवीन गोष्ट प्रेक्षकांच्या पाहायला मिळणार. अबीर गुलाल ही मालिका एका कन्नड मालिकेचा रिमेक आहे. या मालिकेची कथाही यावर आधारित होती. या मालिकेचा हिंदीतही रिमेक झाला आहे. आता मराठी लक्षणा मालिकेचा रिमेक होत आहे. मात्र या मालिकेचा प्रोमो समोर आल्यानंतर प्रेक्षक ही मालिका बघण्यासाठी खूपच उत्सुक दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.